भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला आपण हरतालिका तृतीया हे व्रत साजरी करत असतो. यंदा 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवारी हरतालिका तृतीया आली आहे. आता हरतालिका तृतीया हा सण हा प्रत्येक स्त्रीचा आहे. आता काही मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात आणि ज्या सवाष्णी स्त्रिया आहे तर तो मिळालेल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून हे व्रत करतात. तर काही महिला भगवान शंकरांची उपासना म्हणून हे व्रत करत असतात. सगळ्या व्रतांमध्ये हे व्रत अतिशय श्रेष्ठ मानलं गेलं आहे. तर आता ह्याच व्रताच्या अनुसरानुसार आपण आपल्या राशीप्रमाणे आणि आपला जी जन्मतारीख आहे त्याप्रमाणे कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान करावे या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम जे लोक राशी भविष्य किंबहुना तुमचा जो लकी अंक आहे, तो तुमचा जन्म अंक आहे ते मानत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा आणि जे मानत असतील त्यांनी हा व्हिडिओ सविस्तर बघावा. सगळ्यात आधी तर हा सण स्त्रियांचा आहे. सवाष्णी किंवा विधवा किंवा कुमारिका याच्या पलीकडे पण हा सण सणाचं औचित्य साधून आपण काय असतो बघा, आपण जेव्हा देवाची उपासना करत असतो किंवा कुठलेही व्रतवैकल्य करत असतो ना, तर एका स्पेसिफिक कलरच्या साड्या आपण परिधान करत असतो. का करत असतो? देवीची जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी, लाल रंगाची साडी का घेतो? कारण अर्थात हिरवा रंग हे शक्तीचं प्रतीक आहे आणि जेव्हा आपण त्या रंगाची साडी घेतो तर ज्या काही सेवेकडून जी काही सेवा आपण करतो त्यातून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात आकृष्ट होतात आणि ते आकृष्ट होऊन आपल्याकडे येण्याचं काम करत असतात. म्हणून तुम्ही हरतालिका व्रत करणार असेल, अगदी तुम्ही घरात करणार असेल, मंदिरात जाऊन जर तुम्ही हे व्रत करणार असेल तर तुम्हाला कुठल्या रंगाची साडी परिधान करायची आहे. बघा, आधीच तुम्हाला मी सांगितलं, जे लोक हे पाळत नाही की मी माझी रास किंवा कुठले पण अंक मी पाळत नाही, त्यांनी काय करावं तर अर्थात काळ्या रंगाची साडी सोडून त्यांनी कुठल्याही रंगाची साडी परिधान करावी आणि पांढऱ्या रंगाची पण करू नये. आता तुम्हाला असं वाटेल की ताई महादेवाची पूजा करताना तर आपण पांढऱ्याच रंगाचं वस्त्र परिधान करत असतो, पण ती फक्त महादेवाची सेवा आहे. या दिवशी आपण भगवान शंकरांसहित माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो आणि अर्थात आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं किंवा मनासारखा जोडीदार मिळावा आणि भगवान शंकरांची उपासना म्हणून आपण ही सेवा करत असतो. तर अर्थात त्याच्यासाठी तुम्ही फक्त काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, बाकी तुम्ही कुठल्याही रंगाच्या साड्या घालू शकता. आणि आता आपली सगळीच तयारी झाली असेल, कोणी लाल घालणार असेल, कोणी हिरवी घालणार असेल, तर कोणी पिवळी घालणार असेल. प्रत्येकाने आपल्या घरात जी उपलब्ध आहे तीच. आता मग काही नवीन साडी घ्यायची का? नाही, असं काही नाही आहे. जे आपल्या घरात आहे रेग्युलर त्याच घालाव्या. पण असं म्हणतात खरं तर की तुमच्या घरात जर आता समजा आपण जेव्हा साड्या घालतो कधी कधी मासिक धर्म येतो आपल्याला, मग त्या मासिक धर्माच्या कालावधीमध्ये किंवा तुम्ही ही साडी घालून जर तुम्ही मासिक धर्मात जर ती साडी घातली असेल तर ती घालू नका असं म्हटलं गेलं आहे. पण शेवटी भाव महत्त्वाचा आहे, आपण ती धुवून सुद्धा घालू शकतो. देव किंवा कुठला पण देव तुम्ही काय घालता आहे याच्या पलीकडे तुमची श्रद्धा आणि भक्ती खूप महत्त्वाची असते आणि त्याच हेतूने आपल्याला या देवांची उपासना किंवा पूजा अर्चा करायची असते. तर चला आपण बघूया आता की नेमकी आपल्याला कुठल्या कुठल्या आधी तर तुमची जन्मतारीख सांगते आणि तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला कुठल्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे आणि त्याच्यानंतर तुमची रास सांगते. आता या दोघांपैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही करावं. आता सर्वप्रथम कुठल्याही महिन्यातील 1, 10, 19 आणि 28 ह्या तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी गुलाबी किंवा भगव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. ज्यांचा जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे त्यांनी लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21 आणि 30 आहे त्यांनी पिवळ्या आणि सोनेरी रंगाची साडी परिधान करायची आहे. ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 आहे त्यांनी ब्राईट कलर घालायचा आहे. 5, 14, 23 ह्या रंगाच्या साडी या इथे म्हणजे याच्यात ज्यांचा जन्म झालेला आहे तर त्यांनी हिरवट रंगाची साडी परिधान करायची आहे. आणि 6, 15 आणि 24 या तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे त्यांनी निळ्या किंवा आकाशी रंगाची साडी परिधान करायची आहे. 7, 16 आणि 25 याच्यात ज्यांचा जन्म झाला आहे त्यांनी राखाडी रंगाची साडी परिधान करायची आणि 8, 17 आणि 26 वाल्यांनी निळ्या रंगाची साडी परिधान करायची. 9, 18, 27 या तारखेला जन्म झालेल्या लोकांनी आपल्याला परत लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. आता हे झालं जन्म तारखेचं, सॉरी हा म्हणजे तारखेचं. आता मी तुम्हाला तुमची जी रास आहे त्याप्रमाणे सांगते. तर आता मी तुम्हाला तुमच्या जी काही तुमची रास आहे त्याच्याप्रमाणे कुठल्या रंगाची साडी परिधान करायची ते तुम्हाला सांगते. ज्यांची मेष रास आहे त्यांनी लाल रंगाची साडी परिधान करावी. वृषभ राशीच्या लोकांनी क्रीम रंगाची साडी परिधान करावी. मिथुन राशीच्या लोकांनी स्काय ब्ल्यू कलरची साडी परिधान करावी. कर्क राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. सिंह राशीच्या लोकांनी गुलाबी रंगाची साडी परिधान करावी. कन्या राशीच्या लोकांनी आकाशी कलरची साडी परिधान करावी. तूळ राशीच्या लोकांनी सुद्धा निळ्या रंगाची साडी परिधान करावी. वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल रंगाची साडी परिधान करावी. धनु राशीच्या लोकांनी सोनेरी आणि पिवळा कलर वापरावा. मकर राशीच्या लोकांनी राखाडी कलरची साडी परिधान करावी. कुंभ राशीच्या लोकांनी निळ्या रंगाची साडी परिधान करावी आणि मीन राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. बघा आता समजा एखाद्या स्त्रीची कुठली तरी रास आहे, त्या रंगाची साडी परिधान, म्हणजे जर त्या रंगाची साडी नाहीच आहे मग काय करायचं? जी तुमच्याकडे उपलब्ध असेल ती तुम्ही करावी. पण बऱ्याच महिलांचं असं आहे की त्या ह्या सगळ्या गोष्टी पाळतात की माझी राशी आहे मग आज मी कुठल्या रंगाची साडी परिधान करावी, किंवा आपण बघा नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी या पद्धतीने साड्या परिधान करत असतो, त्याच पद्धतीने हे आहे. आता जर तुम्ही पाळत असाल, जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही ह्या रंगाच्या साड्या परिधान कराव्या. आणि अगदी तुमच्याकडे कुठल्याच रंगाची साडी नाही आहे तर तुम्ही तुमच्या घरात जी उपलब्ध आहे ती साडी तुम्ही परिधान करू शकता आणि भगवान शंकरांची तुम्ही सेवा करू शकता, उपासना करू शकता. बऱ्याच कमेंट्स अशा आल्या की ताई माझी डिलिव्हरी म्हणजे माझा गर्भवती आहे मी, 8वा 9वा महिना आहे, तर काय करावं? तुम्ही घरात पूजा करू शकता. ताई मागच्या वर्षी माझा उपवास सुटला आहे, मग मी आता नव्याने धरू का? बघा, या व्रताचा असा नियम आहे की जर एकदा तुमच्याकडनं व्रत सुटल्या गेलं तर तुम्ही परत धरू शकत नाही. आता हे किती पाळायचं, कितपत पाळायचं हा प्रत्येकीचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझं काम आहे तुम्हाला सांगणं. आता आपलं असं असतं की बापरे सगळं जग हरतालिका व्रत करत आहे आणि मीच नाही करत, आणि माझ्याकडनं काही कारणाने मागच्या वर्षी पूर्ण नाही झालं ते व्रत, किंबहुना माझ्याकडनं म्हणतो ना की काहीतरी खाण्यात आलं किंवा मी धरलं नाही. मग अशा वेळेस तुम्ही हरतालिकेचा उपवास न करता तुम्ही फक्त सेवा करू शकता, हरकत नाही. आता आधीच्या काळी पार्वतीने खूप तपश्चर्या करून भगवान शंकरांची प्राप्ती केली होती. आजकाल भोळं जगात कोणीच नाही आहे आणि ते परमेश्वर आहे, त्यांची गणना कोणाशीच होऊ शकत नाही जगाच्या पाठीवर. तर जरी काही कारणांमुळे जर तुमचे व्रतवैकल्य थांबले असतील, काळजी करू नका, नव्याने तुम्ही व्रतवैकल्य सुरू नाही करू शकत, पण तुम्ही सेवा मात्र करू शकता. त्याच पद्धतीने घरात मांडणी करावी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे, किंवा भगवान शंकरांची उपासना करावी. रात्री तुम्हाला जागरण करायचं आहे त्या संदर्भातलं सगळं डिटेल माहिती. पण अगदी जर व्रत चुकून माकून काही कारणांनी जर स्किप झालं आहे किंवा काहीतरी असं होतं ना की ताई आमच्याकडे म्हणजे अत्यंत दुःखद घटना झाली आहे आणि मग आमच्याकडे कोणीच ते व्रत नाही केलं, मग मागच्या वर्षी माझ्याकडनं ते राहून गेलं, मग आता मी करू शकते का? तर बघा, त्या व्रताचा असा नियम आहे जो मी तुम्हाला सांगितला आहे. आता एक वर्ष नाही केलं मग परत ते नव्याने सुरू करावं, मग परत संकल्प करावा. तर मला असं वाटतं की तुम्हाला जर ते योग्य वाटतं तर ते तुम्ही करू शकता. कारण हे तुम्ही हेच नका करू, तुम्ही तेच नका करू हे सांगण्याइतकी मी मोठी नाही. ज्या काही धर्मशास्त्रामध्ये गोष्टी सांगितल्या आहेत की तुम्ही एकदा व्रत मोडल्यावर परत धरू शकत नाही, त्याच मी तुम्हाला सांगितलं. आता हे किती पाळायचं, कितपत पाळायचं हे सगळं तुमच्यावर आहे. असो, चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.